मुख्य अधिकाऱ्यांनी दिले थेट आदेश. शाळा अंगणवाडी सेविका यांची होणार चौकशीसह तपासणी. सर्व अंगणवाड्या लागू सरकारकडून नवीन नियम. 2 एप्रिल अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जिल्ह्यातील नळ योजनेसह शाळा व अंगणवाड्यामधील स्रोतांची होणार तपासणी. 1 एप्रिल ते 30 जून कालावधीत जिल्हाभरातील पाणी तपासणी अभियानात सहभागी होण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी साळवे यांचे आवाहन. एप्रिलच्या पाण्याच्या स्रोताची रासायनिक तपासणी करून नागरिकांना शुद्ध, स्वच्छ, गुणवत्तापूर्ण पाणी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्ह्यात 1 एप्रिल ते 30 जून या कालावधीत नळ योजनेसह शाळा, अंगणवाडीमधील पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची रासायनिक तपासणी करण्यात येत आहे. या अभियानात ग्रामपंचायत स्तरावरील यंत्रणांनी सहभागी होऊन स्रोतांची रासायनिक तपासणी वेळेवर पूर्ण करणे असे आवाहन भंडारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद कुमार साळवे यांनी केले आहे. पाणी गुणवत्ता सहनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमाअंतर्गत दरवर्षी ग्रामस्तरावरील पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची रासायनिक व जैविक तपासणी करून नागरिकांना शुद्ध, स्वच्छ व गुणवत्तापूर्ण पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले जाते. ग्रामपंचायत स्तरावरील जल सुरक्षाकामार्फत उपविभागीय प्रयोगशाळा भंडारा, मोहाडी, तुमस, लाखादूर व पवनी येथे पाणी नमुने गोळा करून तपासणी करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार 1 एप्रिल ते 30 जून 2025 या कालावधीत पावसाळ्यापूर्वी रासायनिक तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्या निर्देशात केलेल्या कालावधीत नळ पाणी पुरवठा योजनेचे स्रोत, शाळा, अंगणवाडी येथील पिण्याच्या पाण्याचे स्रोताची रासायनिक तपासणी करण्याचे राज्यस्तरावरून निर्देश देण्यात आले आहेत. जिल्ह्यात पाणी व स्वच्छता मिशन जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत पाणी गुणवत्ता शाखेच्या वतीने 1 एप्रिल ते 30 जून 2025 या कालावधीत मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे यांचे मार्गदर्शनात प्रकल्प संचालक जजिमी माणिक चव्हाण याचे नेतृत्वात जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्याचे स्रोताचे रासायनिक तपासणी पूर्ण करण्याबाबत नियोजन करण्यात आले आहे. एप्रिल ते जून या 3 महिन्याच्या कालावधीत रासायनिक पाणी तपासणीकरिता गावस्तरावरून जलसुरक्षामार्फत पाणी नमुने गोळा करून उपविभागीय प्रयोगशाळामध्ये पाठविण्यात गटविकास अधिकारी, पंचायत समिती व सर्व या निर्देश देण्यात आले आहेत. गटविकास अधिकारी यांचे अधीनस्थ असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून रासायनिक पाणी नमुने तपासण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
तपासणी करण्यात येणाऱ्या स्रोतामध्ये नळ पाणी पुरवठा योजनेचा स्रोत, त्यानंतर पाणी पहिला, मधला व शेवटचा नळ तसेच शाळा, अंगणवाडी येथील स्रोतांचे पाणी नमुने प्रयोगशाळांना गोळा करण्याचे आहेत. त्यानंतर त्या स्रोतांच्या त्या नमुन्याची तपासणी करून केंद्र शासनाचे पाणी गुणवत्ता संकेतस्थळावर नोंदणी घेतल्या जाणार आहेत. पाणी गुणवत्ता तपासणीमध्ये दूषित आढळून आलेल्या स्रोतावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करून त्याच्याही नोंदी या संकेतस्थळावर घेतल्या जाणार आहेत. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने 1 एप्रिल ते 30 जून या कालावधीत पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची रासायनिक तपासणी महत्त्वाची आहे. शासकीय यंत्रणांनी सहभागी होऊन पिण्याच्या पाण्याची स्रोतांची रासायनिक तपासणी वेळेत पूर्ण करून घ्यावे, असे आवाहन भंडारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे यांनी केले आहे.